नमस्कार, मी राजकुमार सुर्वे आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आपण पाहत आहात बहुजन समाजाच्या सामाजिक चळवळीचं चॅनल, आपलं चॅनल परिवर्तनवादी भारत अर्थात PB news, जनता का साथी, बहुजनाचं प्रतिबिंब. आज आपण अत्यंत महत्त्वपूर्ण प्रासंगिक विषयावर बोलणार आहोत, राजकीय विषयावरती, लोकसभा निकाल आणि देवेंद्र फडणवीस. 4 तारखेला लोकसभेचे निकाल लागले आणि भारतीय जनतेने भाजपाला स्पष्ट बहुमत दिलेले नाही आणि भाजपचा जळणारा वाळू त्याला निर्बंध घातले. तिसऱ्यांदा पंतप्रधान मोदी होतील, परंतु यावेळेस त्यांना प्रामुख्याने नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू यांची मदत घ्यावी लागणार आहे आणि त्यांचा पुढचा काळ मागच्या 10 वर्षापेक्षा वेगळा असेल, कारण त्यांना इतर पक्षांना सोबत घेऊन काम करावं लागणार आहे. तसंच भारतीय जनतेने यावेळी काँग्रेसला मोठा जनाधार दिलेला आहे. काँग्रेसने या निकालात 100 पार केलेली आहे. जवळजवळ 50 जागाचा फायदा काँग्रेसला झालेला आहे. त्याबरोबर उत्तर प्रदेशामध्ये अखिलेश यादव यांना 35च्या वर जागा मिळालेल्या आहेत. तिथे मोठ्या प्रमाणात भाजपला फटका बसलेला आहे. परंतु सर्वात जास्त चर्चा राहिली ती महाराष्ट्राच्या निकालाची. महाराष्ट्राच्या निकालाने भाजपाला प्रामुख्याने धोबीपछाड दिलेली आहे आणि अगदी भाजपला, जी भाजपा प्रचारामध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला नकली शिवसेना असं म्हणत होती, जनतेने बरोबर भाजपाला उद्धव ठाकरेच्या बरोबर आणून बसवलेलं आहे. कारण उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला 9 जागा आहेत आणि तितक्याच जागा देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली लढल्या गेलेल्या निवडणुकीत भाजपला जनतेने दिलेला आहे आणि या निवडणुकीत दिग्गजांचा पराभव महाराष्ट्रामध्ये झालेला आपण पाहतोय. महाराष्ट्राची आकडेवारी पाहिली या निकालाची, सर्वात मोठा पक्ष म्हणून काँग्रेस पुढे आलेला आहे. काँग्रेसला 13 जागा, भारतीय जनता पक्षाला, जो राज्यातला सर्वात मोठा पक्ष ज्याचे विद्यमान विधानसभेमधले आमदार 103 आहेत, त्या भाजपाला देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या निवडणुकीमध्ये 9 जागा मिळालेल्या आहेत केवळ. त्याचबरोबर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला 9 जागा मिळालेल्या आहेत आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला 8, तर एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेला 7 जागा मिळाल्या आहेत.
एक जागा अपक्षाला, जो अपक्ष काँग्रेसचाच आहे, त्यांना मिळालेली आहे. अशा प्रकारचा निकाल महाराष्ट्राने दिलेला आहे. परंतु या निकालाने सगळ्याची तानातान उडालेली आहे. दिग्गजांना घरी पाठवलेल्या या निकालाच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या जनतेने. सर्वात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रामध्ये तोडीफोडीचं राजकारण चालत नाही, युक्तिमूल्याचं राजकारण चालतं. हे अधोरेखित करणारा हा मोठा निकाल आहे. खास करून हा निकाल सगळ्यात जास्त जिव्हारी लागला असेल कोणाच्या तर देवेंद्र फडणवीस लागलेला आहे. आणि म्हणूनच 2 दिवसापासून राज्याच्या प्रमुख मीडियामध्ये प्रमुख त्यांची बातमी आहे की त्यांनी स्वतः वरिष्ठांना सांगितले की मला मोकळं करा. त्यांनी पूर्ण जबाबदारी घेतलेली आहे निकालाची आणि वरिष्ठांना सांगितले की मला मोकळं करा, कारण मला विधानसभेसाठी तयारी करायची आहे. आता विधानसभा जेमतेम 4 महिन्यावर ठेवलेली आहे. 4 महिन्यामध्ये ते काय काम करणार ते बघावं लागेल, कारण शेवटी जनता निकाल देणारच आहे आणि जनतेचा रोष विद्यमान सरकार केंद्र सरकारपेक्षा अधिक मुळात राज्य सरकारवरच होता, कारण याच लोकांनी ते पक्ष फोडला अशी जनतेची भावना होती आणि जनतेमध्ये अशी चर्चा होती की न्यायालयाचा निकाल आला, निवडणूक आयोगाचा निकाल आला, पण आमचा निकाल बाकी आहे. आणि जनतेच्या न्यायालयामध्ये जनतेने त्यांचा निकाल दिलेला आहे, तो निकाल पुरेपूर भाजपाच्या विरोधात गेलेला आहे. आणि ज्या निवडणूक आयोगाने शिवसेना शिंदेना दिली, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांना दिली, जनतेने त्याच्या विरोधात निकाल दिलेला आहे. कारण राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाला त्यांनी 10 जागा लढवल्या, त्यांच्या जागा मिळाल्या 8 जागा मिळाल्या, त्यांचा राष्ट्रवादी सगळ्यात अधिक आहे आणि विलक्षण त्यांना यातून यश मिळालेलं आहे. तो एक शरद पवारांच्या राष्ट्रवादीने केंद्रातील 2 दिग्गज मंत्र्यांना घरी बसवले आहे. त्याच्यामध्ये दिंडोरीमध्ये भारती पवार आणि भिवंडीमध्ये कपिल पाटील यांचा पराभव केलेला आहे. त्याचबरोबर गोपीनाथ मुंडे यांच्या कन्या मुंडे यांचा सुद्धा पराभव हा राष्ट्रवादी काँग्रेसकडून झालेला आहे. एकत्रित राष्ट्रवादी तेव्हा त्यांच्या 4 जागा आलेल्या होत्या. राष्ट्रवादी फुटल्यानंतर पवारांच्या वाट्याला 8 जागा आलेल्या आहेत, तर अजित पवार केवळ एक जागा आलेली आहे रायगडमध्ये सुनील तटकरे यांची. हा मोठा दणदणीत विजय शरद पवारांचा झालेला आहे. खास करून सगळ्या जे राष्ट्राचं देशाचं लक्ष लागून होते ते बारामतीमध्ये आणि बारामतीमध्ये सुद्धा कमी मताने सुप्रिया सुळेंचा विजय झालेला आहे. 1,55,000च्या अधिक मतं घेऊन त्या विजय झालेल्या आहेत. आणि काल परवाच राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गटाचे प्रवक्ते जे आहेत त्यांनी जी प्रतिक्रिया दिली ती फार महत्त्वाची आहे. ते असं म्हणतात की बारामतीमध्ये जी काही मतं पडलेली आहेत ती अजित पवारांचीच मतं आहेत, तिथे ना BJPची ना शिंदेची मतं ट्रान्सफर झालेली आहे. ही खदखद आता सुरू झालेली आहे आणि आता पुढच्या काळामध्ये सुद्धा अनेक गोष्टी पुढे येतीलच. परंतु हा निकाल जर पाहिला तर निकालामध्ये अनेक दिग्गजांना जनतेने घरी पाठवले. विद्यमान जे मंत्री, केंद्रीय मंत्री आहेत, त्याच्यामध्ये भारती पवार असतील, रावसाहेब दानवे असतील, यांना त्यातून मोठा पराभवाला सामोरं जावं लागलं आहे. त्याचबरोबर राज्यातले विद्यमान मंत्री सुधीर मुनगंटीवार यांचा सुद्धा मोठा दारुण पराभव झालेला आहे. हा पराभव सगळ्यात जास्त जिव्हारी लागला असेल तर तो देवेंद्र फडणवीस यांच्या लागलेला आहे. परंतु असं म्हणायला वाव आहे, फडणवीसांनी स्वतः त्या अडकलेल्या जाळ्यामध्ये ते जाळे त्यांनी स्वतःच निर्माण केलेलं आहे. स्वतःच टाकलेल्या फासामध्ये ते अडकले काय असं म्हणण्याची वेळ आता आलेली आहे. कारण सगळं व्यवस्थित चाललेलं असताना ज्या माणसाने 5 वर्ष मुख्यमंत्री म्हणून काम केलं आणि चांगल्या प्रकारचं प्रशासन दिलं, लोकांमध्ये एक चांगली त्यांची प्रतिमा होती, फक्त त्यांनी थोडाफार राजकारण करून केवळ उद्धव ठाकरेची शिवसेना फोडून बदल्याच्या भावनेतून त्यांनी काम केलं आणि ते काम करून त्यांना मिळालं काय काही मिळालेले नाही. ज्या एकनाथ शिंदेनी 50 आमदार घेऊन तिकडे आले, त्यांना मुख्यमंत्री करावं लागलं आणि यांना स्वतः 103 आमदार असून उपमुख्यमंत्री म्हणून त्यांच्या हाताखाली काम करावं लागलं. आज मिळवलं काय काहीच मिळालं नाही. आणि आज या निकालात फायदा झालेला दिसतो एकनाथ शिंदेना. एकनाथ शिंदेच्या वाटीला 7 जागा आल्या आणि फडणवीसच्या वाटीला सुद्धा 9 जागा आलेल्या आहेत. म्हणजे फायद्याच्या 103 आमदार असणाऱ्या पक्षाला 9 जागा आणि 50च्या आसपास आमदार असणाऱ्या पक्षाला 7 जागा, म्हणजे ही मोठी सेटबॅक आहे आणि हे सणसणीत उत्तर हे जनतेने दिलेलं आहे. त्यामुळे धाडकन आता फडणवीस जागे झाली का असे चर्चा चालू आहे आणि फडणवीसांना हे जे काय आहे आजचे दिवस आलेले आहेत त्यांना त्यांनीच खेळली राज खेळी आहे, त्याचे हे परिणाम आहेत. आणि असं बोललं जातं की केंद्रामध्ये सुद्धा त्यांच्या विरोधात भूमिका केंद्र घेतली का अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. कारण सगळंच राजकारण आता बदललेलं दिसत आहे. पुढच्या काळामध्ये 4 महिन्यामध्ये काही बदल होईल का नाही माहिती नाही. आजच्या निकालाचा जर आधार घेतला तर विधानसभेमध्ये पुन्हा महाविकास आघाडीच बाजी मारणार आणि सत्तेत येणार असे एकूण चित्र दिसत आहे. त्यामुळेच आता काही घरवापसीच्या चर्चा सुद्धा सुरू झालेल्या आहे. अजित पवार गटातील काही लोक परत इकडे येत आहेत, शरद पवारच्या गटामध्ये अशी चर्चा सुरू झालेली आहे. पुढच्या काळामध्ये आल्यास काही नवल वाटू नये, कारण सगळं राजकारण अस्थिर झालेलं आहे आणि अजित पवार सुद्धा नाराज असल्याचं बोललं जातं, कारण त्यांना इकडून आले, त्यांना टार्गेट केले गेलेलं आहे. पक्ष फोडला बाजूला केलं हे पण ठीक आहे, परंतु बारामतीमध्ये लढण्याचा आग्रह अजित पवारांना केला गेला आणि त्यांनी अजित पवारांनी त्यात स्वतःच्या पत्नीला उभं केलं आणि तिथं भाषण करताना फडणवीसचं जे भाषण आहे ते असं बोललं की स्टेजवर जे माणसं उभे आहेत ही माणसं जरी कामाला लागली तर अनेक लाख मतं आमच्या सोबत आहेत. म्हणजे माणसं नेत्याची हजेरी पाहून ते मताचं गणित त्यांनी मांडलं आणि बरंच काही दाखवलं की तिथे मोठमोठे परिषदा घेतल्या गेल्या, रोजगार मेळावे घेतले गेले. त्यानंतर आपण पाहतो की बरेच नाराजी नाट्य आले. त्याच्यामध्ये एकनाथ शिंदे गटाचे माजी आमदार त्यांनी आधी वेगळी भूमिका घेतली, म्हणून त्यानंतर तडजोड करावी लागली. त्यानंतर इंदापूरमध्ये आपण पाहतो आपण हर्षवर्धन पाटील यांची नाराजी दूर करण्यात आली आणि असं चित्र निर्माण केलं गेलं की काही करून आता यावेळेस बारामतीमध्ये सुप्रिया सुळेंचा पर्यायाने शरद पवारांचा पराभव होईल अशी एकंदरीत परिस्थिती निर्माण करण्यात आली. परंतु शेवटी निकाल जनतेनं दिला, तो जनतेने दिलेला निकाल महत्त्वाचा आहे, कारण जनता अदालत आहे, जनता अदालत बरोबर निकाल देते. हा आजवरचा अनुभव आहे. महाराष्ट्राची ही परंपरा आहे की महाराष्ट्राने कधीही अशा प्रकारचं राजकारणी आधी मान्य केलेले नाही. आता तरी यातून काहीतरी बोध घेतला पाहिजे अशी जनतेची भावना आहे. आणि देवेंद्र फडणवीसांनी राजकारणाची फाशी टाकली गेली, आता फाशी उलटी झालेली आहे, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि आपण पाहतो की या निवडणुकीच्या काळामध्ये जो प्रचार केला गेला तो प्रचार किती खोटा होता आणि वरवरचा होता. अशा त्यांनी वापरलेली भाषा आहे. शरद पवारांचा अवमान केला गेला आणि सगळ्यांनी असं दाखवलं की विरोधक कुठेच नाही. उद्धव ठाकरेला तर फार मोठ्या नेत्यापासून सामान्य नेत्यांनी उद्धव ठाकरेला तर फार मोठ्या नेत्यापासून सामान्य नेत्यांनी सुद्धा त्यांचा अवमान करण्याचा प्रयत्न केला. परंतु शेवटी जनता या लोकांच्या मागे उभी होती आणि जनतेने संसदेत उत्तर दिले. त्यामुळे पुढच्या काळामध्ये बऱ्याच गोष्टी पुढे येतील. मुंबईचे भाजपाचे अध्यक्ष ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी तर असं स्टेटमेंट केलं होतं की ठाकरेंचं सोडा, सगळे तुमचे महाविकास आघाडीमध्ये तुम्ही 18 जागा निवडून आणल्या तर मी राजकारण सोडेल. परंतु आता त्यांना अवघड झाले बोलल्यानंतर, आणि 30 जागा आता महाविकास आघाडी निवडून आणलेल्या आहेत आणि सगळ्यांना आता त्यांची बोलती बंद झालेली आहे. तरी आता BJPला आपण काहीतरी शिकावं आणि थोडा पुढचं राजकारण चालत नाही. मुळात BJP आपण पाहतो की पार्टी ऑफ डिफरन्स म्हणणारा हा पक्ष आणि या आधारावर जनमत वाढवणारा पक्ष, याला एक मोठी परंपरा होती. आणि महाराष्ट्रामध्ये प्रमोद महाजन सुरुवातीच्या काळामध्ये प्रमोद महाजन आणि बाळासाहेब ठाकरे दोन पक्ष वेगळे असले त्यांची फार मैत्री होती. ती मैत्री शेवटपर्यंत त्यांनी टिकवली. त्यानंतर पाहतो आपण काँग्रेसचे विलासराव देशमुख असतील आणि भाजपचे गोपीनाथ मुंडे यांची सुद्धा मैत्री होती. विरोधक असून मैत्री जपली आणि राजकारणापलीकडे त्यांनी संबंध जपले. परंतु अलीकडच्या काळामध्ये आपण पाहतो की गोपीनाथ मुंडे जेव्हा दिल्लीच्या राजकारणात गेले, त्यांची जागा भरण्यासाठी तिथे विनोद तावडे आणि दुसरे आले ते देवेंद्र फडणवीस. तावडे परत दिल्लीला शिफ्ट झाले. नंतर फडणवीस सगळे केंद्रस्थान राज्याच्या राजकारणात ते राहिले. त्यांचा 5 वर्षाचा आधीचा काळ जर सोडला तर पुढच्या काळामध्ये त्यांनी जे राजकारण केलं ते जनतेला पडलेलं नाही. एवढ्या खालचं राजकारण कुठेही चालणार नाही हे जनतेने दाखवून दिलं. आणि मी पुन्हा येईन म्हणणं हे ठीक आहे, परंतु काही करून आलं हे जनतेला पडले नाही. आणि त्यांनी बऱ्याचदा मिशन सांगितलं की मी दोन पक्ष तोडून आलो, मी दोन पक्ष तोडून आलो, हे असं येणे लोकांना पडलेले नाही. आणि पुढच्या काळामध्ये सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे की नीतिमूल्याचं राजकारण या महाराष्ट्रात झालं पाहिजे, ही गोष्ट समजून घेतली पाहिजे. सगळ्यात मोठी जनता आहे, जनता सगळे ठरवते. केवळ विकासाच्या नावावर आम्ही विकास केला, खूप कामं केली असं बोलून चालत नाही. जनतेला विकास हवा आहे, परंतु चोराच्या हातून झालेला विकास किंवा लांडी लबाडी करून केलेला विकास, अनितीच्या मार्गाने सत्तेत आलेल्या लोकांनी केलेला विकास हा जनतेला नको आहे. जनतेला पवित्र सरकार हवं आहे आणि पवित्र विचार सरकार असलं पाहिजे. घरदार तोडून फोडून राजकारण जनतेला माहीत पटणार नाही. शेवटच्या काळामध्ये मनसे निर्विवाद बहुमत, निर्विवाद मोदींना पाठिंबा दिला, त्याचाही काही फायदा झालेला दिसून येत नाही. हे सगळे मग एवढं करूनही हाती काही लागलेलं नाही. 2 महिन्यामध्ये आपण पाहिलं की देशाचे पंतप्रधान यांनी एवढ्या काही वाऱ्या केल्या तेव्हा लोकांना लक्षात आलं की इथे काही आलेलं दिसत नाही. मुंबई सगळं चाललेलं आहे, सगळ्या रॅल्या झालेल्या आहेत, शक्ती प्रदर्शन झालेलं आहे, मोठमोठ्या जोराची भाषणं झालेली आहेत. हे सगळं दिसून आलं. आणि या पक्षामध्ये BJPमध्ये एकनाथ शिंदेच्या सेनेमध्ये शेवटच्या काळामध्ये निवडणूक तिकिटाला विलंब झाला, त्यातही चुकीचा मेसेज गेला आणि सर्वेच्या भरोश्यावर ते राहिले. सर्वे करून त्यांना म्हटलं की हा सर्वच काहीतरी एक्झिट निकाल देईल किंवा असं आहे. जनतेने सगळं दाखवून दिलेलं आहे. आपण पाहतो की मुंबईमध्ये राहुल शेवाळेचा सर्व या एक्झिट पोलमध्ये सांगितलं की ते पुढे असतील किंवा ते जिंकून येतील, परंतु ते निकाल वेगळा झाला. तिथे देसाई आले निवडून, उद्धव ठाकरेंचे आणि देसाई. असे अनेक निकाल अनपेक्षित लागलेले आहेत. आणि या निकालामध्ये आपण पाहतो की गोपीनाथ मुंडेच्या कन्या यांचा झालेला पराभव हा एक मोठा पराभव आहे पंकजा मुंडेंचा. पंकजा मुंडे तर आधी 5 वर्ष, 5-10 वर्ष त्या आघाडीतच पडला होता. शेवटी त्यांना मिळाला काय तर बहिणीची जागा त्यांना दिली, प्रीतम मुंडेची जागा त्यांना दिली. घरातली जागा त्यांना त्यांच्या नशिबात मारल्या गेली, तिथे पुन्हा त्यांचा पराभव झालेला आहे. उलट मागच्या लोकसभांच्या निवडणुकीमध्ये त्यांचा पराभव त्यांचेच बंधू धनंजय मुंडे त्याच्या राष्ट्रवादी पवार गटामध्ये, पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये त्यांनी त्यांचा पराभव केला होता. आणि आता तर धनंजय मुंडे सोबत असून त्यांचा पराभव झालेला आहे. ज्या पराभव धनंजय मुंडेचा पण मोठा पराभव आहे. आणि आपण पाहतो की रावसाहेब दानवेचा जालन्यात पराभव आहे. सागरला ते निवडणूक लढवत होते आणि त्यांचा पराभव आमदार काळे आहेत काँग्रेस त्यांनी केलेला आहे. कुठे जागा घरी पाठवल्यानंतर BJPवर जनतेने फार विरोध दाखवलेला आहे. आणि फडणवीसांना मोठा सेटबॅक असा आहे ते ज्या विदर्भातून येतात त्या विदर्भातील 10पैकी जर नागपूरची जागा सोडली नितीन गडकरींची तर, आणि अकोल्याची जागा जी आहे, अकोल्याची जागा ते निवडणूक आली सगळ्यांना माहीत आहे की ते वंचित बहुजन आघाडीचे बाळासाहेब आंबेडकर असल्यामुळे जागा BJPला मिळाली आहे.
अमरावतीमध्ये तर नवनीत राणासाठी फडणवीसांनी फार कष्ट घेतले. अगदी निवडणुकीच्या तोंडावर 2 दिवस आधी त्यांना भाजपात त्यांचा प्रवेश करून घेतला. नवनीत राणाच्या विजयासाठी नरेंद्र मोदी, अमित शहा यांनी सुद्धा सभा घेतल्या आणि हनुमान चालीसा फेम नवनीत राणा त्यांचाही मोठा पराभव झालेला आपण बघितला. 8ही जागा काँग्रेसने आणि राष्ट्रवादी काँग्रेसने मिळवलेल्या आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट हा केवळ अडीच जिल्ह्याचा पक्ष आहे असं देवेंद्र फडणवीसांनी त्यांना हिणवलं होतं. परंतु त्यांना आता हे कळलं पाहिजे की त्यांनी आता पवारांचं एक जागा आता विदर्भामध्ये वर्ध्यामध्ये सुद्धा त्यांचा एक खासदार निवडून आलेला आहे. म्हणजे आता लक्षात घेतलं पाहिजे की पुढच्या काळामध्ये असं राजकारण चालणार नाही आणि दबावाचं राजकारण आणि शासकीय ज्या स्वायत्त संस्था आहेत, निवडणूक आयोग असेल, ED, CD ह्या यंत्रणा वापरून दबाव आणून जर तुम्ही विरोधकाला संपवणार असाल तर ही लोकशाही अबाधित राहण्याचं काम ठेवण्याचं काम तुम्ही नाही केलं तर जनता करेल पुढच्या काळामध्ये. आणि जनता नेहमी जागरूक आहे, जनता सर्व सर्व आहे. यातून दिसून आलेला हा जनतेचा विजय आहे. पैशाचा वाटप झालेला आहे, दडपशाही झालेली असं असताना देखील पळता भुई थोडी अशी अवस्था बीजेपीची झालेली आहे आणि पूर्णपणे कारणीभूत जर कोणी असेल तर ते फडणवीस आहे असा जनतेचा रोख आहे. जनतेच्या नजरेत आता ते आधी नायक होते, ते आता खलनायक झालेले आहे. अलीकडेच आपण पाहतो की निवडणुकीच्या काही आधी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांना जबरदस्तीने ओढून ताडून त्यांचा बीजेपीमध्ये प्रवेश झाला, त्यांना राज्यसभेत घेतलं गेलं. का? तर त्यांच्या माध्यमातून मराठवाड्यामध्ये काय फायदा झाला असं त्यांना वाटलं, परंतु प्रत्यक्षामध्ये काय झालं, प्रॉपर नांदेडची जागा सुद्धा अशोक चव्हाणांना बीजेपीला निवडून आणता आली नाही. तिथे वसंत चव्हाण काँग्रेसचे निवडून आलेले आहेत. म्हणजे अशा विक्रमी घटना पूर्ण महाराष्ट्रामध्ये घडलेल्या आहेत. त्यातून काहीतरी शिकावं आणि पुढच्या काळामध्ये या महाराष्ट्राला साजेसं, महाराष्ट्राच्या परंपरेला साजेसं राजकारण करावं अशी ज्यांना भावना आहे. नसता पुन्हा ह्या गोष्टी होतच राहतील. तुर्तास इतकंच. पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह.